राज्यातील सहकारी संस्थांमध्ये दहा वर्षांपेक्षा अधिक काळ संचालक असणाऱ्यांना Kolhapur सर्किट बेंचनं शुक्रवारी झटका दिलाय. सन दोन हजार एकवीसमध्ये रिझर्व्ह बँकेने एक परिपत्रक काढून सहकारी बँकांमध्ये सलग दहा वर्ष संचालकपद भूषवलेल्या व्यक्ती किंवा लोकप्रतिनिधींना पुन्हा संचालक पदावर काम करता येणार नाही असं स्पष्ट केलं होतं. या आदेशाला बँक असोसिएशननं आव्हान दिलं होतं. त्याची सुनावणी Kolhapur सर्किट बेंचमध्ये झाली आणि न्यायालयानं रिझर्व्ह बँकेच्या आदेशाला मनाई देण्यास नकार दर्शवला. त्यामुळे वर्षानुवर्ष सहकारी संस्थांवर असणाऱ्या कारभारी संचालकांना घरचा रस्ता मिळेल अशी चिन्ह आहेत.
सन दोन हजार एकवीसमध्ये रिझर्व्ह बँकेनं एक परिपत्रक काढलं आणि सहकारी संस्थांमध्ये सलग दहा वर्षापेक्षा अधिक संचालकपद भूषवलेल्या कुणाही व्यक्तीला पुन्हा संचालकपद मिळणार नाही असं जाहीर केलं. एकीकडे जिल्हा बँक, दूध संघ यासह अनेक महत्त्वाच्या सहकारी संस्थांवर ज्या त्या जिल्ह्यातील मातब्बर नेते संचालक म्हणून वर्चस्व ठेवून असतात. बऱ्याचदा नेत्यांच्या घरातच सहकारी संस्थांची महत्त्वाची पदं वाटलेली असतात. रिझर्व्ह बँकेच्या त्या निर्णयामुळे प्रस्थापित नेत्यांना मोठा धक्का बसला होता. त्यामुळे बँक असोसिएशननं रिझर्व्ह बँकेच्या त्या आदेशाला न्यायालयात आव्हान दिलं. शुक्रवारी त्याबाबतची सुनावणी उच्च न्यायालयाच्या Kolhapur सर्किट बेंचमध्ये झाली. सध्या तरी सर्किट बेंचनं रिझर्व्ह बँकेचा आदेश कायम ठेवत मनाई नाकारली आहे. याबाबतची अंतिम सुनावणी पंधरा जानेवारी रोजी होणार असून दहा वर्षापेक्षा अधिक काळ संचालक असणाऱ्यांच्या पदावर आता टांगती तलवार आहे.